नमस्कार फ्रेंड्स, आज आपण इथे ही readymade kurti fitting करून घेणार आहोत. तर याची खूप सोपी आणि खूप पटकन होण्यासारखी पद्धत मी सांगितलेली आहे, ती बघूयात आपण आता इथे. सर्वप्रथम आपण ही जी कुर्ती आहे तिला उलट करून घेऊयात. अशा पद्धतीने उलटीही करून घ्यायची आहे कुर्ती आणि त्यानंतर आपल्याला ह्या स्लीव्ह ज्या आहेत त्या रिमूव्ह करून घ्यायच्यात, कारण की इथे जे शोल्डर आहे ते पण जास्तच आहे. तर त्याकरता आपण ही स्लीव्ह जी आहे ती काढून घेऊयात. जर का समजा शोल्डर वगैरे जास्त नसेल तर तुम्ही ऍटलीस्ट साईडनी स्टिच करून kurti fitting करू शकता. पण जेव्हा शोल्डर सुद्धा जास्त असतं, समजा आता एम साईजची कुर्ती म्हणजे एम साईज तुम्हाला हवी आहे आणि एक्सेल साईजची कुर्ती आहे तर तुम्हाला अशा पद्धतीनेच फिटिंग करून घ्यावी लागते. तर इथे बघा शोल्डर आहे ते आहे आठ इंच, पण मला हवंय फक्त साडेसात इंच, तर मी इथे साडेसात वर मार्क करते. हे बघू शकता तुम्ही, इथे मी साडेसात वर मार्क केलेलं आहे. आणि आर्म होल आपल्याला तेवढंच ठेवावं लागतं, त्याला काहीच ऑप्शन नसतं फ्रेंड्स. तर अशा पद्धतीने आपण मार्क करून घ्यायचंय. इथे छातीची साईज आहे चाळीस इंच, तर चाळीसचा चौथा येतो दहा, तर मी अर्धा इंच त्याच्यामध्ये लुझिंग ऍड केलेलं आहे, तर साडेदहा वर मार्क करून घ्यायचंय. वरतून आपल्याला कमरेची उंची घ्यायची आहे पंधरा इंच आणि त्यानंतर असं कमरेचा चौथा भाग करायचा आहे. तर कंबर इथं आहे चौतीस इंच, तर चौतीस इंचचा चौथा भाग येतो साडेआठ, अर्धा इंच लुझिंग ठेवायचा आहे, नऊ इंचावर मार्क केलेला आहे. सीट उंची इथे मी एकवीस इंच घेऊन तिथे मार्क करून घेते. सीट मध्ये मला लूजच हवाय थोडंसं, त्यामुळे मी इथे कोणत्याही प्रकारचं माप टाकणार नाहीये, जस्ट तिथे मी ती लाईन जोडून घेणार आहे फिटिंग. तर हे बघा आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा सेम मार्किंग त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे आणि तिथे आपल्याला अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स आता आपण याला आर्म होलची कटिंग करून घेऊयात. तर इथे बघू शकता तुम्ही, असं जस्ट तुम्हाला एक व्यवस्थित असं कट करून घ्यायचंय. त्यानंतर पुढचा आर्म होलचा शेप आपल्याला अशा पद्धतीने अर्धा इंच कट करून टाकायचा आहे, म्हणजे जो पुढचा बाहीचा शेप आहे तो व्यवस्थित येईल. हे बघा इथे अर्धा इंच कट करून टाकलेलं आहे मी. त्यानंतर फ्रेंड्स आता आपल्याला स्लीव्ह जॉईंट करून घ्यायचे आहेत. तर मशीनवर बघूयात आपण स्लीव्ह कशा जॉईन करायच्या आहेत. नेहमीप्रमाणे आपण स्लीव्ह जॉईन करून घ्यायचे आहेत. हे बघू शकता तुम्ही इथे स्लीव्ह जॉईंट झालेले आहेत आपल्या दोन्हीही साईडच्या. आता आपण फिटिंगची टिप मारून घ्यायची आहे. जिथे आपण मार्किंग केलेलं होतं त्या ठिकाणी आपल्याला फिटिंगची टिप मारून घ्यायची आहे. हे बघू शकता तुम्ही इथे.
इथे फिटिंगच्या टिपांवरच मी स्टिच करते. फ्रेंड्स, जर व्हिडिओ आवडलाच तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फ्रेंड्स, अशाच पद्धतीने आपले भरपूर व्हिडिओज अपलोड आहेत चॅनलवर. नऊवार sari, dress cutting, fitting, feeding top अशा पद्धतीचे भरपूर व्हिडिओ आहेत. तुम्ही चॅनलवर व्हिजिट करू शकता आणि तिथे तुम्ही हे व्हिडिओज बघू शकता. तर हे बघा, आपली फिटिंग जी आहे ती झालेली आहे. आता आपल्याला काय करायचे, जे एक्स्ट्रा मार्जिन आहे ना ते थोडं थोडं आपल्याला कट करून टाकायचंय. म्हणजे जी कुर्ती आहे ती कमरेला गोळा होणार नाही, स्लीवच्या ठिकाणी गोळा होणार नाही आणि परफेक्ट अशी घातल्यानंतर आपल्याला ही कुर्ती वाटेल. तर हे बघा, आपली फिटिंग झालेली आहे. अगदी पाच मिनिटाच्या आतच आपण ही kurti fitting केलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूप छान.